पूर्णा तहसील प्रशासनाने पोलीस बंदोबस्तामध्ये काढले गट क्रमांक 14 मधील अतिक्रमण. परंतु अतिक्रमणधारकाचे म्हणणे असे आहे की हा गट क्रमांक हा 17 असून आपण त्या जागेवर आपले खोके टाकले होते. सदर जागेबाबत नगरपालिकेने आपणास परवाना दिला आहे. त्या परवान्या आधारे महावितरणने वीज मीटर पण त्या जागी दिले आहे. पण अचानक सकाळी तहसील प्रशासनाने येऊन एका तासात ही जागा रिकामी करा अन्यथा खोके जप्त करू असे सुनावले. तर याबाबतीत तहसीलदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांच्या मते ही जागा सरकारी असून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व मंडळ अधिकारी तलाठी कार्यालय यास दिलेली नियोजित जागा आहे. या जागेवर अतिक्रमण केलं असून आपण केवळ अतिक्रमण हटवतोय असे सांगण्यात आले. यावर सय्यद अली सय्यद हसन यांनी प्रशासन आपल्यावर अन्याय करत असल्याचे सांगितले, पण कायदेशीर लढाई लढणार असल्याचेही त्यांनी बोलताना व्यक्त केले.
हे सगळं प्रशासनाचं खोटं आहे म्हणणं आणि हे जागा 17/1 17/2ची आहे आणि मी 17/1/2चे माझ्याकडे पेपर आहे, सगळं आहे. आणि सकाळी सकाळी तहसीलदार साहेबांना फोन केला की तुमचा हे 17/1 17/2 नाही आहे, 14चा भाग आहे. मला माहितीच नाही हे 14चा भाग आहे का 17, मला माहिती आहे 17चा भाग आहे. माझा घर नंबर आहे, माझा मीटर होता, सगळं होता तिथं. आणि मला जबरदस्ती साहेबांनी प्रशासनाखाली दबावाखाली टाकून मला इकडं आणून ठेवलं. मी 17मध्ये बसलेले आहे, मात्र तिथं पण 17चाच भाग आहे आणि पूर्ण सगळं प्रशासन अब्बासची गुलाम झालेली आहे आणि अब्बासच्या ऐकारावर सगळं चाललेलं आहे, सगळं करा. आणि अब्बासने मला वारंवार धमक्या दिलेले आहे, मला आणि मला परिवाराला मारण्याचे. आणि याच्यानंतर मी आता कोर्टात जाणार आहे आणि सगळ्याला पार्टी बनवणार आहे. आणि इथं जे हे माझा मागाला जे भाग आहे हे सगळं 17मध्ये येते. सगळं तहसीलदार मॅनेज झालं, सगळं मॅनेज झालं, सगळं याच्यामध्ये प्रशासन मिळलेलं आहे. आणि मला प्रशासनाने टाईम दिलेला नाही. मला आले की म्हणले तुम्ही एका तासात हे करा, नाही तर तुम्हाला तुमच्या गांडीमध्ये हाणतो, असं तसं हे ते चाला. हा दमदाटी केली मला प्रशासनानं की तुम्ही तिकडून उचला, ते 14चा भाग आहे, सरकारी भाग आहे. आणि तिथं दुसरे बी लोक बसलेले आहे, त्याला उचलत नाही ते, त्याचे पैसे दबावाखाली ते बसलेले आहे.
तिथे किती लोक आहेत आता?
आता तिथं 70 लोक आहे बसलेले आणि तिथं मीटर आहे, सगळे सगळे लोक फक्त आमच्यावरच अन्याय व्हायला पूर्ण्यामध्ये सगळ्याचा सगळं संस्था चालू आहे.
आणि तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका, आम्ही आता मी उपोषणाला बसणार आहे. आता माझ्या परिवार संघ हे माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि मी बाबासाहेबांची शपथ खाऊन सांगतो की मी संविधानच्या मार्गावर चाललो, मात्र हे प्रशासन मला उगं मानसिक तणाव देऊन मला दिशाभूल करत आहे.